माझी क्लायंट ही घरमालक आहे. तिला जागेची बोनाफाईड गरज आहे.
माझा क्लायंट हा भाडेकरू आहे. घरमालकाकडे पर्यायी जागा आहे. याचिका मंजूर. भाडेकरूला जागा रिकामी करण्याचे निर्देश दिले.
जागा मालक आणि भाडेकरू यांचे वाद काही नवीन नाहीत. जेव्हा मालक एखाद्या भाडेकरूला जागा भाड्याने देतो, काही दिवस त्यांचे संबंध चांगले असतात. परंतु जेव्हा मालकाला त्या जागेची आवश्यकता असते, मालकाची मुलं मोठी होतात, त्यांना काही व्यवसाय करायचा असतो आणि ते जेव्हा भाडेकरूला ती जागा खाली करून मागतात, आम्हाला स्वतःच्या वापरासाठी पाहिजे, राहण्यासाठी पाहिजे, व्यवसायासाठी पाहिजे असे म्हणतात, त्यावेळी भाडेकरू हे ती जागा रिकामी करून खुला कब्जा देण्यास नकार देतात. त्यावेळी मग न्यायालयामध्ये वाद उपस्थित केला जातो. मालक आहेत ते भाडेकरू विरुद्ध जागेचा कब्जा मिळण्यासाठीचा दावा दाखल करतात आणि दावा दाखल केल्यानंतर भाडेकरूचं असं म्हणणं असतं की मालकाला कोणतीही त्या जागेची आवश्यकता नाही आणि त्यांना अनेक ठिकाणी जागा उपलब्ध आहेत किंवा त्यांच्या जागेमध्ये जो काही अतिरिक्त पोर्शन आहे तर तो पोर्शन, तो भाग हे ते मालक त्यांच्या व्यवसायासाठी वापर करू शकतात. अशाच प्रकारची एक केस माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचलेली होती. केसचं नाव आहे रजनी मनोहर विरुद्ध परशुराम चुन्नीलाल. रजनी मनोहर विरुद्ध परशुराम चुन्नीलाल. आणि या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने 2 डिसेंबर 2025 रोजी न्यायनिर्णय दिलेला आहे आणि या केसचा नंबर आहे SLP civil number 30407/2024. तर 2 डिसेंबर 2025 सालमधील हा महत्त्वाचा असा न्यायनिर्णय आहे आणि या महत्त्वाच्या न्यायनिर्णयामध्ये बोनाफाईड रिक्वायरमेंट ऑफ landlord म्हणजे मालकाची जी कायदेशीर खरी गरज जी होती, त्यांना त्या जागेची आवश्यकता कशी होती या संदर्भामध्ये हा विषय होता. आता ती मिळकत जी होती ती कमर्शियल प्रिमायसेस होती, म्हणजे व्यावसायिक जागा होती आणि जे मालक होते तर त्या मालकांना ती जागा जी आहे स्वतःला राहण्यासाठी किंवा स्वतःच्या व्यवसायासाठी वापर करायची त्यांना हक्क अधिकार असतो. परंतु या केसमध्ये भाडेकरूचं असं म्हणणं होतं की जे मालक आहेत त्या मालकांना जी त्यांच्या राहण्याच्या जागेमधला जो काही अतिरिक्त पोर्शन आहे तो पोर्शन ते व्यवसायासाठी वापरू शकतात आणि त्यांना या जागेची आवश्यकता नाही. त्यांनी ज्या जागेमध्ये राहत आहेत सध्या तर त्यातला काही भाग हा व्यावसायिक म्हणून म्हणजे त्या ठिकाणी ते व्यवसाय सुरू करू शकतात, त्यामुळं माझ्या जागेचा ताबा जो आहे तो मालकाला घेता येणार नाही असं त्या भाडेकरूचं म्हणणं होतं. आणि या केसमध्ये असे सुद्धा वाद पुढं आलेला होता की अल्टरनेटिव्ह जे आहे, म्हणजे दुसरा पर्यायी जो आहे तो मार्गसुद्धा त्या मालकाला आहे, दुसऱ्या ठिकाणी ते व्यवसाय करू शकतात. तर जेव्हा ही केस चालू होती आणि ही केस चालू असताना जे राहण्याचं ठिकाण होतं ते राहण्याचं ठिकाण हे व्यावसायिक जागेमध्ये जे आहे ते कन्वर्ट केलं असं त्या भाडेकरूचं जे आहे ते म्हणणं होतं की ही केस चालू असताना जे आहे ते कमर्शियल त्यांनी केलेलं आहे मालकानी आणि त्यामुळं जे आहे ती केस चालू शकत नाही मालकाची, अशी केस भाडेकरूने मांडलेली होती. या केसमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय देताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर प्रकाश टाकलेला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो न्यायनिर्णय दिलेला आहे तर त्याच्यातला महत्त्वाचा जो भाग आहे तो आपण पाहूया. तर त्याची जी हेडनोट आहे ती हेडनोट आपण वाचूया, म्हणजे त्याचा सारांश आपल्या लक्षात येईल की बोनाफाईड रिक्वायरमेंट ऑफ लँडलॉर्ड, एखाद्या मालकाला स्वतःच्या खऱ्या गरजेसाठी जागेची आवश्यकता आहे जी कॉमर्शियल प्रमायसेस आहे आणि एखाद्या व्यक्तीला जागा स्वतःच्या कायदेशीर गरजेसाठी, खऱ्या गरजेसाठी आवश्यक आहे किंवा नाही मालकाला, हे मालक ठरवू शकतो आणि जो भाडेकरू आहे तो असं म्हणू शकत नाही की ही त्यांच्या सोयीची आहे, ती त्यांच्या सोयीची आहे, असं यामध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की the landlord is the best जज of their own residential or business requirement. Tenant cannot dictate which portion of building the landlord should occupy or compel the landlord to utilize residential spaces for commercial purpose to avoid the eviction. म्हणजे ताबा जाऊ नये म्हणून मालकाने त्यांच्या राहण्याच्या जागेमधला अमुक भाग हा व्यवसायासाठी वापरावा असा भाडेकरू म्हणू शकत नाही. पुढं असंही म्हटलेलं आहे की tenant cannot compel landlord to accept alleged alternative accommodation or dictate suitability thereof. म्हणजे ही नाही ती जागा सोयीची आहे, ही जी आहे ती राहण्याचा काही भागच कमर्शियलसाठी वापरावा असं भाडेकरूला म्हणता येणार नाही असं म्हटलेलं आहे. आणि केस चालू असताना जरी त्या रिक्वायरमेंटमध्ये जर का काही बदल जरी झाला तरी तोसुद्धा केसवर परिणाम करत नाही असं म्हटलेलं आहे. आणि landlord's discretion to choose premises for own business is paramount and cannot be overridden by tenant. तर ते मालकाने ठरवायचं आहे की नेमकं काय करायचं असं या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. त्यामुळे मालकाला भाडेकरू हा भाग पाडू शकत नाही की माझा ताबा न घेता तुमच्या राहण्याच्या जागेमधील काही भाग हा तुम्ही कमर्शियलसाठी वापरावा, आणि जेव्हा की मालकाचं म्हणणं होतं की मला या ठिकाणी व्यवसाय करायचा आहे. तर हा निर्णय मालक आणि भाडेकरू यांच्या संबंधावर प्रकाश टाकणारा महत्त्वाच्या कायदेशीर मुद्द्याबाबत आहे. आपल्याला जर माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.
कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर जर आपण व्हिडिओ पाहत असाल, अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आणि आपण लाईक केल्यानंतर आपल्याला यूट्यूब चॅनलवर हाईप नावाचं एक कलरचं बटन दिसेल, स्टार असलेलं, त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल, अद्याप जर आपण आमच्या फेसबुक प्रोफाईलला, पेजेसला जर का फॉलो केलेलं नसेल, इंस्टाग्राम पेजला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि त्या ठिकाणीही या व्हिडिओला शेअर जरूर करा. धन्यवाद.